Hotel Triveni fish festival एक नोव्हेंबर ते वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सुरमई, बेबी सुरमई, पापलेट, रावस, प्रॉन्स, मांदेली, खेकडा फिश फेस्टिवलचा आस्वाद घ्या. हॉटेल त्रिवेणी, बाळूमामा मंदिरा शेजारी, आदमापूर. संपर्क नव्याण्णव एकवीस पाच हजार त्रेपन्न आणि नव्याण्णव एकवीस सहा हजार त्रेपन्न. चेन स्नॅचिंग करणाऱ्या दोघांना अटक, दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. चेन स्नॅचिंग करणाऱ्या दोघांना राजारामपुरी पोलिसांनी ताब्यात घेतलं असून मयूर जाधव आणि योगेश पिसाळ अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. या चोरट्यांकडून सोन्याचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली दोन दुचाकी, मोबाईल असा एकूण दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार रुईकर कॉलनी परिसरात राहणाऱ्या प्रमोदिनी हवालदार यांच्या गळ्यातील सोन्याची चेन चोरट्यांनी धूम स्टाईलने अठरा ऑक्टोबर रोजी लंपास केली होती. तसेच या चोरट्यांनी दहा नोव्हेंबर रोजी स्वाती कुलकर्णी यांच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसडा मारून लंपास केली होती. या प्रकरणी प्रमोदिनी हवालदार आणि स्वाती कुलकर्णी यांनी अज्ञात चोरट्यांविरोधात शाहूपुरी आणि राजारामपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. याबाबतची अधिकची माहिती देताना राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण म्हणाले,
राजारामपुरी पोलीस ठाण्यात दि दिनांक दहा रोजी स्वाती कुलकर्णी या साधारण ब्याऐंशी वर्षाच्या महिला टाकाळा परिसरात फिरत होत्या. त्यावेळेला अज्ञात दोन इसम आले आणि त्यांच्या गळ्यातली चेन ओढून हिसडा मारून चोरून नेली आणि मोटरसायकलवरून पळून गेले. तो गुन्हा राजारामपुरी पोलीस ठाणे येथे अज्ञात चोरट्याच्या विरोधात दाखल करण्यात आलेला होता. त्याच्यानंतर दिनांक अठरा रोजी रुईकर कॉलनी येथे प प्रमोदिनी हवालदार या अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या महिला चालत चाललेल्या असताना ह्यांचं पण याच पद्धतीनं दोन अज्ञात तरुणांनी म मोटरसायकलवरनं येऊन त्यांच्या गळ्यातली चेन ओढून नेली ती. त्या संदर्भात शाहूपुरी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल होता. तसेच या दहा ते अठराच्या दरम्यान तेरा का चौदा तारखेला शाहूपुरी पोलीस ठाणे हद्दीतच मिरची हॉटेलच्या इथे एका महिलेचा गळ्यातलं सोन्याचा हार ओढण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता आरोपींनी, परंतु तो खोटा असल्यामुळे व प्रयत्न असल्यामुळे त्यांनी शाहूपुरी पोलीस ठाणे येथे तक्रार दिलेली नव्हती. याचा तपास आम्ही करत होतो. तर आमच्या डी बी पथकातील अंमलदार संदीप सावंत म्हणून आहेत, त्यांना माहिती मिळाली की बावची येथे राहणारे मयूर रमेश कांबळे आणि भानुदास पिसाळ हे दोन व्यक्तींनी ह्या सर्व चेन स्नॅचिंगचे गुन्हे केलेले आहेत. त्या आधारे आपण तिथं सापळा लावला बावची या गावामध्ये, आष्टा तालुका, सांगली जिल्हा येथे.
आणि त्यांना आपण ट्रॅप लावून पकडले. त्यांनी सर्व गुन्ह्यांची कबुली दिलेली आहे. यातील त्यांनी गुन्ह्यात वापरलेल्या दोन गाड्या व राजारामपुरी पोलीस ठाण्याकडील मुद्देमाल सर्व हस्तगत करण्यात आलेला आहे. पुढील तपास करत आहे आणि यांनी अजून पण केली असण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्या दृष्टीने तपास चालू आहे.
या कारवाईत राजारामपुरी पोलीस ठाण्याकडे पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन हवालदार, कृष्णात पाटील, संदीप सावंत, विशाल शिरगावकर, सचिन पाटील, सत्यजित सावंत, अमोल पाटील, सुशांत तळप, नितेश बागडी यांच्यासह आदी पोलिसांनी या कारवाईत सहभाग घेतला होता. maza maharashtranews kolhapur.